दिनांक 17 गांधीग्राम दगडीपूल येथे कावड यात्रेदरम्यान ट्रॅक्टर पलटी होऊन मोठी दुर्घटना घडली. या अपघातात अनेक शिवभक्त जखमी झाले असून त्यांना तात्काळ अकोल्यातील विविध रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले आहे. जखमी भक्तांची नावे पुढीलप्रमाणे: अंकित ढोले, शुभम कडून, विश्वजित महाले, प्रतीक काशीद, ऋषी गावंडे, यश बडे, वैभव ठाकरे, ओम वाघ, सागर बावस्कर, अमित बक्तरिया, विश्वजित महल्ले, संतोष शिवरकर, भाग्य युवाचे भारतीय जनता युवा मोर्चाचे हर्षद चौधरी, माधव मानकर दवाखान्यात दाखल. या दुर्घटनेत एकूण 20पेक्षा अधिक शिवभक्त जखमी झाले असून त्यापैकी 15 जणांना हॉस्पिटलमध्ये, 6 जणांना ओझोन हॉस्पिटलमध्ये तसेच इतरांना GMC आणि KS Patil हॉस्पिटलमध्ये आणि रावणकर हॉस्पिटल स्थानिक दवाखान्यात दाखल करून उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार रणधीर सावरकर, विजय अग्रवाल, जयंत.